वाढदिवस अभिष्ट चिंतन. राजकीय सरोवरातील पद्मपुष्प, युवा नेते तसेच विरोधकांचा मनाचा वेध घेणारे दिलबहार व्यक्तिमत्व म्हणजेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच सर्वांना परिचित उच्च विचारवंत मनाचे तसेच राजकीय क्षेत्रात आपली एक वेगळी छाप निर्माण करणारे तर वेळप्रसंगी ज्वलंत धगधगणारी तोफ सन्माननीय अजितदादा पवार यांचा वाढदिवस. नवा गंध नवा आनंद निर्माण करीत प्रत्येक क्षण यावा व नव्या सुखाने नव्या वैभवाने आपला आनंद शतगुणित व्हावा. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक केशव दुबे, शहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हिंगोली, सचिव, हिंगोली हॉकी असोसिएशन हिंगोली. दादा, आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक लाख लाख शुभेच्छा.
अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये, मी जर एखाद्याला ठरवलं आमदार नाही करायचं तर कोणाच्या बापाला ऐकत नाही.
मर्द रांगडा दिलाचा राजा अस्सल फौलाद तू, मनात माया डोळा निखारे वाघाची औलाद तू.